तेरवण मेढेत महाशिवरात्री निमित्त मंदिरात सकाळपासून शिवभक्तांनी येण्यास सुरुवात केली. पहाटेपासूनच दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या. याचं चोख नियोजन देवस्थान समिती आणि पोलिसांकडून ठेवण्यात आलं. तसेच उन्हाचा कडाका लक्षात घेऊन बाळासाहेब ठाकरे शिवसेना राजू निंबाळकर यांच्या वतीनं थंड पेय वाटप करण्यात आलं.
अनेकांना नवसाला पावलेला हा नागनाथ आहे आणि या नागनाथाच्या प्रेमापोटी, नागनाथाच्या भक्तीसाठी अनेक भक्तांनी या ठिकाणी सढळ हस्ते मदत केलेली आहे. सन्मान्य दीपकभाईंच्या माध्यमातून प्रादेशिक पर्यटनातून जवळजवळ चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी प्राप्त झालेला आहे. हा आज आपण हा गाभारा जो बघताय, या गाभाऱ्यासाठी जवळजवळ या आपल्या कोकण भागातील सर्व बांधवांनी, सर्व भक्तांनी तसेच कर्नाटकमधील भक्तांनी सुद्धा या ठिकाणी या गाभाऱ्यासाठी आपला निधी या ठिकाणी दिलेला आहे, सढळ हस्ते मदत केलेली आहे. अशाच पद्धतीने या परिसराचं सुशोभीकरण करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. या मंदिराची वास्तू उभं राहण्यासाठी सढळ हस्ते भाविकांनी मदत करणं गरजेचं आहे आणि ते अपेक्षित आहे. आम्ही सतत त्यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून असो किंवा शाब्दिक माध्यमातून असो, आम्ही त्यांना आवाहन करतोय. आज कमिटीच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी आवाहन करण्यात आले. आज निश्चित स्वरूपामध्ये या आज अलौकिक गर्दी बघितल्यानंतर लोकांचा जो ओढ या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हे दोडामार्ग तालुक्यामधील फार प्रसिद्ध मंदिर आहे आणि या इथे भाविक कर्नाटक, कोल्हापूर जिल्हा आणि आपल्या सम सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात येत असतात. काल रात्रीपासून भाविकांनी या मंदिराला भेट द्यायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळपर्यंत फार गर्दी होणार आहे आणि भरपूर प्रमाणात भाविकांनी इथे भेट दिलेली आहे. तर सदरच्या ह्या महाशिवरात्री शिवरात्रीच्या बंदोबस्तासाठी दोडामार्ग तालुक्यामार्फत एकूण पंधरा पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड जवान उपलब्ध आहेत. वाहतुकीचे ट्रॅफिक ड्युटी लावलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि एखादे लहान मुलं वगैरे हरवले असतील किंवा स्त्रियांच्या संरक्षणासाठी इथे एक आपले कंट्रोल रूम म्हणून केलेले आहे. त्या ठिकाणी मी स्वतः बसतो आणि संपूर्ण नियंत्रण आहे. त्याचबरोबर इतर प्रशासकीय आपले वैद्यकीय अधिकारी आहेत, परिवहन विभागामार्फत बसेसची सुविधा आहे आणि सामाजिक कार्यकर्ते सुद्धा ह्या यात्रा महोत्सवामध्ये मदत करत आहेत. अशा प्रकारे हे केलेले आहे.
Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.